जरूट केंद्राची केंद्रस्तरीय शिक्षण परिषद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काचुर्णा येथे दिनांक 1 ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आली. या प्रशिक्षण परिषदेमध्ये विविध शैक्षणिक बाबींबद्दल मार्गदर्शन केंद्रप्रमुख श्री सुनील राठोड व गट शिक्षणाधिकारी श्री विनोदजी गाडे यांनी केले. सोबतच मागील 8 वर्षापासून शाळेला देणगी देणारे उमा इंजिनिअरिंग वर्क्स प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक श्री प्रकाशजी रहाटे यांनी यावर्षीसुद्धा शाळेला 35,000 रुपयाची देणगी दिल्याबद्दल त्यांचा सत्कार यावेळी गट शिक्षणाधिकारी श्री विनोदजी गाडे यांच्या हस्ते करण्यात आला. सोबतच काचुर्णा गावातील प्रतिष्ठित नागरिक व श्री मधुकरजी विरखडे, डॉक्टर स्वाती चोरे व जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक श्री केशवजी डफरे यांचा सत्कार सोहळा शाळेच्या वतीने आयोजित करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ सुनीता चौधरी होत्या. प्रमुख अतिथी म्हणून गटशिक्षणाधिकारी श्री विनोदजी गाडे, सरपंच श्री भूषणजी कडू, केंद्रप्रमुख श्री सुनीलजी राठोड, केंद्रप्रमुख श्री अरविंद वानखडे, शिक्षक बँक संचालक श्री रामदासजी कडू, श्री नरेंद्र गेडाम, डॉक्टर श्री प्रफुल्ल ढोक, श्री मनीषजी दिघेकर, श्री गुणवंत ढोक तसेच काचुर्णा गावातील प्रतिष्ठित नागरिक व जरूट केंद्रातील सर्व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक शिक्षक श्री संदीपजी खुजे व मुख्याध्यापक श्री प्रेमसुख ठोंबरे यांनी परिश्रम घेतले.